अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी Navkranti Agro या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.
नमस्कार. सेंद्रिय शेती काळाची गर गरज या विषयामध्ये मी सेर सर्व शेतकरी बंधूंचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण धायटी या गावामध्ये आलेलो आहोत. सांगोल तालुक्यामधलं छोटंसं गाव आहे. तर डाळिंबाची शेती आपण पाहतो. डाळिंबीच्या पिकाबद्दलची आज आपण माहिती परिपूर्ण घेणार आहोत आणि इथं या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारे या ठिकाणी जाधव साहेब उपस्थित आहेत. त्यांच्या तोंडूनच आपण या पिकाबद्दलची आणि याच्यावर कोणकोणत्या पद्धतीची ट्रीटमेंट झाली याची आपण माहिती पाहणार आहोत. नमस्कार अ, आपलं नाव सांगा.
नमस्कार. नवनाथ मनोहर जाधव.
नवनाथ मनोहर जाधव.
गाव बोहाळी.
बोहाळे बर.
पंढरपूर तालुका.
पंढरपूर. आता ही जी आपण अ, डाळिंबाची झाडं पाहतोय हा जो माल पाहतोय तर याची सुरुवातीपासून कशा पद्धतीनं तुम्ही अ, याच्यावर ट्रीटमेंट केलेली आहे?
हं. तिला सुरुवातीला छाटून घेतले.
छाटून घेतलाय.
हां, एका झाडाला दोन पाट्या शेणखत टाकले.
दोन पाट्या.
हां, दोन पाट्या शेण दोन्ही बाजूला.
झाडाच्या दोन्ही बाजूला.
दोन पाट्या शेणखत, वीस किलो शेणखत पडलं याला.
वीस किलो पडले बर वा.
हां. आणि ह्याच्यासाठी निम ट्राईट म्हणून एक औषध आहे, निमसाईड म्हणून.
नेम साईड, ओके.
निमसाईड वापरले थ्रिप्ससाठी पहिल्यांदा मळीसाठी रूट पावडर दिली.
थ्रिप्ससाठी बर बर बर.
हां एक नंबर मळी चालली यानं
हे कोणत्या कुठल्या कंपनीचे औषध आहेत?
ही नवक्रांती अग्रोची ऐंशी टक्के औषध याला वापरली.
Navkranti Agro लिमिटेड या कंपनीची जवळपास ऐंशी टक्के औषधं तुम्ही इथं वापरलेले आहेत.
ऐंशी टक्के वापरलेत सगळे वापरलेत हां.
बर बर.
त्यासाठी पहिल्यांदा रूट पावडर दिली.
रूट पावडर दिली त्याच्यामुळे काय फरक पडला?
हां रूट पावडरमुळे ह्यांना मळी, पांढऱ्या मळीची संख्या जी आहे ती आता जरी उकरून बघितली तर फुल गावली यांना भरपूर होती.
म्हणजे पांढरी मुळी फार गरजेची आहे आणि त्याच्यासाठी रूट पावडर हे अतिशय उत्तम अशा प्रकारची पावडर आहे.
पांढरी मळी हां, पांढ हां, पांढरी मळी चालू झाली.
हम्म.
सेटिंग सेटिंगसाठी पुन्हा सेटिंगमध्ये टॉप टेन म्हणून एक औषध होतं हां टॉप टेन खालनं दिले पाच लिटर औषध दिले.
सेटिंगसाठी बर.
टॉप टेन दिल्यावर पूर्ण सेटिंग झाले. एका झाडावर तीनशे ते अडीचशे डाळिंब.
बर.
परत थिनिंग करून एवढं ठेवलं आता एक झाड हां पस्तीस ते चाळीस किलो एक झाड चालेल.
चांगल्या पद्धतीनं सेटिंग झालं. बर बर.
परत
कुज कुजव्यासाठी वगैरे काय तुम्ही दिले याला?
कुजव्यासाठी याला बाकीचं दिले औषध.
बर.
हां कुजव्याला दुसरं दिले.
बर बर.
हां कुजव्यासाठी नेटोचं दोन हात झाले त्याला.
नेट. बर.
बाकी मग तेल्यासाठी तेल्या रामबाण दिले.
तेल्यासाठी वगैरे काय वापरलंय? तेल्या रामबाण दिलंय.
हां सेटिंगमधनं एक तीन हात झाले ते.
मग इथं काय तेला वगैरे तुम्हाला दिसून आला का?
हाय की साईडच्या बागावर तेल आहे इथं. इथं साईडला जो बाग आहे अजिबात नाही.
साईडच्या बागेवरती आहे पण इथं तेल्या नाहीये.
एक सुधीक डाळिंब तेल्याच गावलं नाही.
म्हणजे तेल्या रामबाण वापरल्यामुळं नवक्रांतीचं तेल्या रामबाण वापरल्यामुळं आज कुठेही तेल्या पानावर झाडावर फळावर सुद्धा दिसत नाहीये.
तेल्यामुक्त बाग गावली. हम्म. कुठंच नाही. सगळं पूर्ण फ्रेश आहे. हा काय नाही. सगळीकडेच हे आहे. आणि शेजारीच आपले
तर अनेक अनेक शेतकरी म्हणतात की रिझल्ट नाही. मग अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकताय?
रिझल्ट काढून देऊ ना आपण.
अ,
वापरण्याला टायमिंग शॉटला जर त्याला रामबाण पडलं तर त्यालाही येतच नाही.
हा.
पण त्याला टायमिंगला पाडायला पाहिजे वातावरण बघून पाहिजे.
वातावरण बघून वेळेमध्ये आजार येण्याच्या पूर्वी अगोदरच.
वेळेत प्रत्येक वेळेत जर हात पडत गेलं तर हा अगोदरच. हा त्याला एक्स्ट्राच औषध देत गेलो होतो.
बरोबर.
सेटिंगपासून एक तीन चार हात झाले त्याला रामबाण.
माल माल फुगवण्यासाठी कुठलं दिलं तुम्ही?
माल फुगवून टॉप गोल्ड सोडले.
हा म्हणजे माल फुगवण्यासाठी टॉप गोल्ड सोडल्यामुळे माल फुगला. अगदी अडीचशे तीनशे ग्रामची सुद्धा डाळिंब बसलेला आहे.
माल चांगला फुगला. होय होय. हा टॉप गोल्ड फुग
तर सर्व शेतकऱ्यांना आपण सांगू शकतो की टॉप गोल्ड माल फुगवण्यासाठी निश्चितपणाने तुम्ही अनुभव घेऊन बघा.
एक नंबर. हो एक दहा सव्वीसचं ठेका आणि एक टॉप गोल्ड बराबर आहे.
बरोबर. असं आहे का?
किंवा झिरो बावन्न चौतीसचं एक ठेकाची सोडतो ना आपण झिरो बावनच्या ठेक्या एवढं पाच लिटर टॉप गोल्ड काम करतं ही यांना दावून दिलंय शेतकऱ्याला आपण.
हा हा हा. अरे वा. हा हा.
हो हा.
म्हणजे दहा सव्वीसची किंमत जर आपण बघितली आणि टॉप गोल्डची जर बघितली झिरो वन चौतीसची जर किंमत बघितली तर टॉप गोल्ड फार मोठी तफावत आहे.
झिरो बावन्न चौतीस झिरो बावन्न चौतीस झिरो बावन्न चौतीस. टॉप गोल्ड बावीस रुपयाला पाच लिटर आहे.
हम्म.
झिरो बावन्न चौतीसशे बत्तीसशे रुपयाला कॅन पण झिरो बावनच्या तोडीत माल यानं फुगवला.
म्हणजे माल फुगवला.
हा.
म्हणजे एवढा जबरदस्त रिझल्ट नवक्रांतीच्या प्रोडक्टचे आहेत.
एक नंबर आहे.
अजून काय कोणकोणती औषधं सोडलीत?
त्याला टॉप टेन सोडलंय रूट पावडर सोडली. परत पूर्ण बाग अशी पिवळी झाली होती.
रूट पावडर. वा.
कॅनोपी काहीच नव्हती झाडात. त्यासाठी आरके अन्नदाता म्हणून दिलं.
राईट. तर आर के अन्नदातामुळं काय फरक झाला असं वाटतं?
आर के अन्न आर के अन्नदाता ह्याला सोडल्यावर शेजारीने विचारलं परत.
हा हा.
बाग आज काळी दिसायला लागली काय सोडलं?
म्हणजे आर के अन्नदातामुळं पूर्ण निर्जंतुक बाग झाली.
मायक्रोन्यूट्रन पूर्ण. हा. पूर्ण पिवळी पडली होती बाग.
मुळ्यांची मुळ्यांची वाढ झाली.
हा आणि मायक्रोन्यूट्रन सगळं मिळलं पूर्ण.
मायक्रोन्युट्रन्स त्यांना सगळे मिळाले. सगळे जीवनसत्व मिळाले. त्याच्यामुळे बागेची चांगली वाढ झाडाची वाढ झाली.
आर के अन्नदाता सोडल्यानंतर एन पी के म्हणून नोकरान दिलंय.
एन पी के आता नवी नवीन एक एन पी के पण आलेलं आहे.
हा. एन पी के निघलंय. एन सोडलंय.
ते पण सोडले
तीन लिटर एन पी के खालनं दिले. दोन डोस दिलेत एन पी के.
तर आता या झाडावरती कुठला रोग तुम्हाला दिसतो दिसतोय का?
कुठ आता चालवला तर रोग कुठलाच नाही.
कुठलाच नाही.
उंचटा नॉर्मल आहे पण बाकी कुठला रोग नाही. सगळी डाळिंब क्लिअर कट आहे.
म्हणजे आज जे शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीती आहे की बाबा कुजवा येतो मररोग येतो किंवा खोड किडा येतो अशा
सगळा सावलीला माल. आता ही बी बागात आहे खोडकिड्यासाठी आपण नवक्रांतीचे तेजस म्हणून औषध वापरले.
हा तर सगळ्या प्रकारच्या आजारावर मात करणारी औषधं आज नवक्रांतीची मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.
हा त्यासाठी पूर्ण नक नवक्रांतीमध्ये ऐंशी टक्के वापरले हा.
वापर तर येणाऱ्या ज्या नवीन जे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
अवश्य तुम्ही वापरा म्हणून सांगतो. जे मला फी देऊन ठेवत नाही त्यांना सुद्धा एक सल्ला दिलाय. बाग वाचवायची असली तर नवक्रांतीत जाऊन औषध घेऊन या म्हणून.
घेऊन या.
आणि बऱ्याच लोकांनी आणून त्यांनी फोन केलाय रिटर्न रिझल्ट चांगला आहे म्हणून.
खूप चांगला रिझल्ट.
हो एक नंबर.
तर सर्व शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी आज संदेश देऊ शकतो. नवक्रांतीची आरके अन्नदाता असेल, तेजस असेल मर रोगासाठी किंवा खोडकिड्यासाठी अं, तुमच्या कॅप्सूल असतील, या सगळ्या प्रकारच्या औषधाचा आ, निश्चितपणानं तुम्ही वापर करा, अनुभव घ्या आणि चांगल्या पद्धतीचं उत्पादन घ्या.
टॉप गोल्ड आहे. हा. हा हा. वापर करा. हा.
कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन या ठिकाणी निश्चितपणानं शेतकऱ्यांना मिळतंय, याचा फायदा सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा असा एक संदेश आज आपण या ठिकाणी नवक्रांतीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना देऊया.
जास्त उत्पन्न हो. हा.
धन्यवाद.
अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी Navkranti Agro या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.